पाकिस्तानी दहशतवाद्यांच्यावर भारतीय सैनिकांनी एअर स्ट्राइक केल्यानंतर मिरजमध्ये जल्लोष करण्यात आला. फटाक्यांची आतषबाजी करून मिठाई वाटण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. निष्पाप भारतीयांचे बळी घेणाऱ्या दहशतवाद्यांना भारतीय सैनिकांनी ठार केलाय. सर्व भारतीय हे सैनिकांचे आभार व्यक्त करत आहेत, मात्र काही जण चुकीचे मेसेज व्हायरल करत आहेत. अशा वादग्रस्त मेसेज टाकणाऱ्या आपल्यातील गद्दारांवर सुद्धा कारवाई व्हावी, अशी मागणी भाजपाचे नेते बाबासाहेब आळतेकर यांनी केली आहे. यावेळी ईश्वर जनवाडे, जयगोंड कोरे, विक्रम पाटील, दयानंद खोत, अभिजित गौरजे, जितू ढोले, अण्णा रसाळ, भास्कर कुलकर्णी, श्रीकांत महाजन, विठ्ठल तात्या खोत, अनिल रसाळ, भैया खाडीलकर, संगीताताई खोत, अनिताताई हरगे, अनघा कुलकर्णी, शोभाताई गाडगीळ, साधना माळी, गायत्री सातपुते, वर्षाराणी वांढरे, रुपाली पवार, कपिला पाटील उपस्थित होते.
काल रात्री जो भारताने पाकिस्तानवर जो हल्ला केला, ऑपरेशन सिंदूर या नावाने जो अभियान आपण केलं, त्याच्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभेच्या वतीने, मान्य नामदार सुरेशभाऊ खाडेच्या वतीने, आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी तसेच भारतीय सैन्याचे सर्व अधिकारी आणि सैनिकांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि यापुढे पाकिस्तानने अशा कारवाई केल्या तर जशास तसे उत्तर भारत देईल आणि भारताच्या सीमेच्या बाजूला असून नाही तर पाकिस्तानमध्ये जाऊन आम्ही त्यांच्यावर हल्ला करू. या पद्धतीचं आज एक झलक भारतीय सैनिकांनी त्यांना दिलेला संदेश दिलेला आहे. आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा मध्ये आज भारतामध्ये राहून जे आपल्या येथील जे नागरिक किंवा जे गद्दार काही लोक आहेत, जे सैन्याचं मनोधैर्य खच्चीकरण करण्यासाठी जे मेसेज करतात किंवा जे वल्गना करतात की बाबा हे स्ट्राईक चुकीचं आहे, खोटं करत आहेत, तर अशा लोकांच्यावर कारवाई करण्यात यावी असं आम्ही आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन देत आहे. आणि अशा लोकांच्यावर पाकिस्तानवरही कारवाई केलीच पाहिजे, पण पहिला अशा गद्दारांना शिक्षा झाली पाहिजे, यासाठी भारतीय जनता पार्टी आग्रह राहील.
8-10 दिवसापूर्वी जो भारतामध्ये पहलगाम या ठिकाणी जो पाकिस्तानी अतिरेक्यांनी जो हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये हिंदू वेगळे व्हा आणि मुस्लिम वेगळे व्हा अशा पद्धतीचे शब्द त्या ठिकाणी वापरून त्या ठिकाणी हिंदू पुरुषांना त्यांनी गोळ्या घालून मारलं आणि आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी विधवा करण्याचं काम केलं. आणि त्याचाच बदला म्हणून काल मध्यरात्री आपल्या भारतीय सैन्याने, त्याचबरोबर आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्याचबरोबर या देशाचे गृहमंत्री अमितजी शहा साहेब यांच्या माध्यमातून हे आज एक प्रत्युत्तर देण्याचं काम केलेलं आहे. आणि ह्या प्रत्युत्तरामध्ये पाकिस्तानमधील अतिरेक्यांचे 9 अड्डे उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे.